सोनाट गावचे ग्रामदैवत श्री नवलाई देवीची यात्रा उत्साहात पार पडली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवसाला पावणारी देवी नवलाई देवीच्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आजूबाजूच्या गावातील पालखी येत असतात. पारंपरिक पद्धतीने देवीची जोरदार गोंधळ करण्यात आला. लेझीम मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, प्रेक्षकांना मनोरंजन म्हणून तमाशाचा कार्यक्रम झाला. तर दुसऱ्या दिवशी परत एकदा तमाशाचा कार्यक्रम झाला. तदनंतर दुपारी 4 वाजता कुस्त्यांच्या फडाचे जंगी आयोजन करण्यात आले होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या महाबळेश्वर तालुक्यातील सोनाट गावीचे ग्रामदैवत नवलाई देवी याची यात्रा अतिशय संपन्न होत आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. कशा पद्धतीनं हे नियोजन चालू आहे, ही यात्रा कशा पद्धतीनं सुरू होत आहे, काय सांगाल आपण?
नाव सांगा आणि तुमचा अनुभव सांगा.
या ठिकाणी आमची नवलाई देवी नवसाला पावणारी देवी आहे. इथं दरवर्षी हजारो लाखो भक्त या गावचे, या परिसरातील, या पंचक्रोशीतील हजारो भक्त येऊन या देवीच्या उत्सवाला सामील होतात, शोभा आणतात.
आपण काय सांगाल?
गेली नवलाई देवी यात्रेनिमित्त जमलेल्या सर्वप्रथम सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. गेले कित्येक पिढ्या, 3-4 पिढ्या आमची ही नवलाईची जत्रा होत असते आणि या यात्रेनिमित्त ज्या ज्या नवसाला पावणार त्या लोकांना नवस पेड करण्यासाठी लोक येतात. आमच्या देवीचं जे असं महात्म्य आहे की ज्याने ज्याने नवस बोलले त्यांना त्यांना नवस मिळाला, त्यांना त्यांचा नवस पावला, त्यांना त्यांना त्यांचं साथ सहकार्य मिळालं. त्यामध्ये आज आमची जवळजवळ 5 स्थळे येतात गावची, 5 गावचे 5 स्थळे येतात. 5 गावचे स्थळे आल्यानंतर त्यांची व्यवस्थित आम्ही करतो, त्यांची पूजा अर्चना करतो, त्यांची आरती करतो, त्यांची व्यवस्थित अशी पाठवणी करतो. त्याच निमित्तानं आमच्या ठिकाणी एक भव्य असं कुस्ती मैदान आहे, ते भरवलं जातं. आणि आमच्या या देवीच्या बाजूला पांडुरंगाचं एक सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे आणि या मंदिरानं पांडुरंगाच्या आमचं सोनाट गाव एक छोटंसं गाव आहे, परंतु ते असं गणपतीचं गाव आहे की कुणाच्याही सुखदुःखाला सर्व काटा लागला तरी एकत्र येणार असं देव आहे. आणि आमची नवलाई सर्वांच्या पाठीमागे उभी राहणारी नवलाई आहे, असं हे आमच्या नवलाईचं खाती आहे.
तर निश्चितच सर्व ग्रामस्थांना हे नवलाई देवी सर्व नवसाला पावणारी देवी आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि दरवर्षी ही यात्रा आनंद उत्सव जोरदार केला जातो. अजूनही काही ग्रामस्थ आहेत, आपण काय सांगाल, कशा पद्धतीने हे नियोजन असतं आणि कशा पद्धतीने हे यात्रा उत्सव असतो?
नवलादेवीचं मंदिराचं 2019मध्ये नव्याने उद्घाटन झालं आणि त्यानंतर आमचं पहिलं मंदिर होतं ते छोटंसं.
होतं. ग्रामस्थांनी मेहनत करून या नवलादेवीचं मोठ्या मंदिरात रूपांतर केलं आणि आज भव्य दिव्य अशी यात्रा आमच्या गावामध्ये आम्ही साजरी करत आहोत आणि त्याच्यामध्ये सर्व ग्रामस्थ, आमचं मुंबई मंडळ यांचा मोठा सहभाग आहे. त्यामुळे हा मोठा उत्सव होतोय आणि त्याबद्दल सर्वांना आम्हाला आनंद आहे. आणि जे भागातील सर्व ग्रामस्थ जमले आहेत त्यांच्यामुळे ही आमच्या यात्रेला शोभा आली आणि आमच्या मुंबई मंडळ ग्रामस्थ यांचा मोलाचा वाटा याच्यामध्ये आहे. तरी एवढंच मी बोलू इच्छितो.
तर आपण निश्चितच पाहताय की ही यात्रा अतिशय आनंदात उत्साह. नवलाई देवी सोनाट ही नवसाला पावणारी देवी आहे आणि सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन हा उत्सव साजरा करत असतात. कॅमेरामन संजय मालुसरे, मी संतोष मालुसरे, सोनाट. धन्यवाद.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.